Solapur शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडावीर विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर खड्डे बुजवणे, झाडांच्या फांद्या छाटणे, प्रकाश योजना सुधारणे यासह आवश्यक दुरुस्तीची कामे करण्यात आली आहेत. विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचारी नेमण्यात आले असून शहरातील एकूण 79 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्राची उभारणी करण्यात येत आहे. 11 विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली जात आहे. मनपा आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी मूर्ती संकलन केंद्र तसेच विसर्जन कुंड येथे आवश्यक त्या उपाययोजना तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना देत सांगितले की गणेशोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव असून तो सुरळीत पार पडण्यासाठी महापालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य द्यावे. या गणेश विसर्जनादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्ताची योजना आखण्यात आली आहे. महत्त्वाच्या विसर्जन स्थळावर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार असून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी स्वतंत्र वाहतूक नियोजन करण्यात येत आहे. गर्दीच्या ठिकाणी पोलीस पथके, वाहतूक शाखेचे अधिकारी तसेच पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी सांगितले की गणेश विसर्जन सोहळ्यात नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात आले असून विसर्जन स्थळावर पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही नजर तसेच शिस्तबद्ध वाहतूक यावर विशेष भर देण्यात येणार आहे.